नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताच आलेली मोठी आनंदाची बातमी आणि ती मोठी आनंदाची बातमी आहे, राज्य कर्मचाऱ्यांना 2% डीए वाढीची तारीख झाली निश्चित. जाणून घ्या महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना 2% डीए वाढीबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. अधिकृत GR. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% डीए वाढ लागू करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाचा अधिकृत GR होण्याची प्रतीक्षा कर्मचारी करत आहे. राज्याचे अधिवेशन हे आज 18 जुलैपर्यंत असणार आहे. सदर अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्यांच्या डीए वाढीकरता आर्थिक तरतूद करण्यात आली असल्यास याबाबतचा अधिकृत शासन निर्णय या महिन्यात निर्गमित केला जाईल. प्राप्त माहितीनुसार या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत डीए वाढीचा अधिकृत GR निर्गमित केला जाईल व या महिन्याच्या म्हणजे जुलैच्या वेतन व पेन्शन देयकासोबत वाढीव 2% डीए देण्यात येईल. फरकाची रक्कम सुद्धा मिळणार. मित्रांनो, सदर डीए वाढ ही दिनांक 1/1/2025 पासून लागू असल्याने डीए फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येईल. राज्याचे मान्य मुख्यमंत्री यांच्याकडून मंजुरी मिळाल्यास वित्त विभागाकडून त्वरित अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाईल. डीए वाढ वित्त विभागाकडून निर्गमित GR प्रमाणे. मित्रांनो, यापूर्वी राज्य शासनाकडून अखिल भारतीय सेवेतील व न्यायालयीन विभागातील अधिकारी व निवृत्त पेन्शनधारकांना दिनांक 1/1/2025 पासून केंद्र सरकारच्या धर्तीवर 15/5/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार डीए वाढ व डीए फरक लागू करण्यात आलेला आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.